नाशिक येथे आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सभा होती. त्या सभेला राज्याच्या महिला बाल विकास कॅबिनेट मंत्री आदित्य तटकरे मॅडम ह्याही ह्या सभेला उपस्थित होत्या. परंतु त्यांना त्या नाशिकवरतून मुंबईला येण्यासाठी आसनगाव भिवंडी ह्या भागामध्ये पावसाच्या पाण्याने संपूर्ण रस्ताच खड्डेमय झाल्यामुळे त्यांनी कसारा येथून लोकलने प्रवास करून मुंबईला जाण्याचं पसंत केलं. परंतु आज ह्या महाराष्ट्रामध्ये जर आपण रस्त्याची जर चर्चा केली तर संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि ह्या खड्ड्यांचा फटका ज्याप्रमाणे मंत्र्यांना बसतो त्याचा फटका तर रोजच सर्वसामान्य जनतेला पडत आहे. आणि परंतु ह्या विषयावरती सरकारने गंभीरता न दाखवल्यामुळं ठेकेदार व अधिकारी यांच्या म जो हे आहे आपला अंकुश राहिला नाही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवरती, आणि त्यामुळं ही परिस्थितीला मंत्र्यांना व सामान्य जनतेला सामोरे जावं लागत असल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात सर्वत्र होत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवा सुजाता सौनिक मॅडम याही आदित्य ठाकरे मॅडम गेल्यानंतर त्यांच्या पंधरा वीस मिनिटांनी त्यांनीही आपला नाशिकचा कार्यक्रम आटपून लोकलने मुंबईला जाण्याचं पसंत केलं आहे. आणि आत्ता मी तुम्हाला ह्या ठिकाणी जे रस्त्यावरती खड्डे पडलेले आहे त्याची छो छोटीशी क्लिप मी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. विकास कल्याण मंत्री आदित्य तटकरे मॅडम यांचं स्वागत राष्ट्रवादी ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा कल्पनाताई तारमळे यांनी बुके देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यांच्यासोबत काजल घोलप, कविता कोर, सुनीता मोगरे, केतन वेखंडे, निखिल घोलप व वैभव तारमळे हेही उपस्थित होते.
दरवाजे आदि न छुएं। नमस्ते। अनावश्यक H one N one की जांचें न करवाएं।
असं परत परत.